तर आज आपण इथं गाजराची भाजी बनवणार आहे. बघा, खाली मातीत गाजर येत आणि वरती ही भाजी असते. तर जास्त याचा वापर कोण नाही करत, आमच्या इकडे खातात. तर मी आज तुम्हाला याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं आपण छान अशी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे बघा. आता हिला बारीक चिरून घ्यायची आहे भाजी आपण. याचा वापर जास्त कोणी नाही करत, का तर खाल्ली जात नाही जास्त, आमच्या इकडे खातात. त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर इथं छान अशी धुवून झालेली आहे. मी दोन ते चार वेळा धुतलेली आहे आणि आता आपण बारीक चिरून घेणार आहे. तर बघा, याचा चिरताना खूप छान असा वास येतोय, मस्तच वास येतोय. मला तर खूप आवडलेला आहे वास. तर माझ्या माहेरी ही भाजी नाही मी कधी खाल्लेली, लग्न झाल्यानंतरच मी ही भाजी खाल्लेली आहे आणि मला तेव्हाच माहीत झालं गाजराची वरची भाजी पण खातात म्हणून. तर आमच्याकडे घाटाच्या वर म्हटलं जातं, आमच्याकडे खाल्ली जात नाही. आणि खरसुंडीचा खालचा भाग तो घाटाच्या खालचा म्हटला जातो, त्यामुळे तिकडे ही भाजी खाल्ली जाते. ते लागणार साहित्य बघा, शेंगदाण्याचे कूट, मीठ आणि लसूण आपण भरपूर घेतलेला आहे बारीक करून खलबत्त्यामध्ये, आणि तेल. तर इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण पटकन लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण चांगला भाजून घ्यायचा. लसूण भाजून चांगला झाल्यानंतर आपण भाजी घालून घ्यायची आहे. तर आपण इथं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. भाजी कढईत जास्त झाल्यामुळे हलवता येत नाही, खाली सांडते, त्यामुळे मी दोन उलतान घेते बघा. मी खिचडी करताना पण असंच करते. आणि चवीनुसार नमक घालून घ्यायचं आहे. तर छान इथं हलवून घ्यायचं आहे आपण आणि नंतर झाकण ठेवून उकळून घ्यायची आहे भाजी. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी किंवा मिरची घालायची आहे. मी मस्त झालेलं आहे आणि वास पण खूप छान येत आहे. तर आता आपण तर आपण इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता आपण भाकरी करणार आहे बाजरीची.
एकदम सुगंध.
तर आपण इथं काय करायचं आहे, नमक टाकून घ्यायचं आहे थोडंसं.
नमक टाकून भाकरीचं पीठ मळायचं आहे, म्हणजे छान अशी बाजरी भाकरी टेस्टी लागते. गावाकडचं जेवण, महाराष्ट्रीयन स्पेशल जेवण बघा. तर इथे छान असं असं मळून घ्यायचं आहे आपण. जेवढं चांगलं मळचालात तेवढी छान भाकरी येते बघा. तर इथे छान असं मळून झाले आपलं आणि आता आपण भाकरी थापून घेणार आहे. जास्त जाड नाही बनवायची, पातळ भाकरी बनवायची, म्हणजे छान लागते खायला भाजीसोबत. बघा किती छान दिसत आहे तीळ लावल्यामुळे मस्त. तर आपले भाकरी थापून झाले बघा. तर अशी घ्यायची आहे आपल्याला आणि एक साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. बघा छान अशी भाकरी फुगलेली आहे मस्तच. तरी आपली भाकरी बघा छान अशी बाजरीची तीळ लावून छान तयार झालेली आहे. तर गरम गरम भाकरी आणि आपण भाजी घेणार आहे गाजराची. तर आणि गाजराची भाजी छान अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.